मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रहांचं राशी परिवर्तन जेव्हा होणार आहे तेव्हा मीन राशीच्या जातकांवरती याचा होणारा परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. 1 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये येतील. 5 फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल. 11 फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल. 13 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील आणि 19 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येतील. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील तेव्हा मीन राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय होणार आहे. मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसिद्ध होणारे व्हिडिओ आपण पाहू शकतात. त्याच पद्धतीनं आपले काही प्रश्न असेल तर खाली जी काही पट्टी येते त्याच्यामध्ये आमचे नंबर आहेत, त्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या टीमशी संपर्क करू शकतात आणि माझ्याशी बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतात. प्रथम स्थान, ज्याला लग्नभाव असं म्हणतात, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा द्वितीय स्थानामध्ये म्हणजे धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. खऱ्या अर्थानं धनप्राप्तीचा जो योग आपण खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणतो तो मीन राशीच्या लोकांसाठी तो ॲक्टिवेट झालेला आहे, म्हणजे सुरू झालेला आहे. पण बरेच लोक म्हणतात, गुरुजी आपण हे वारंवार सांगतात असं होत का नाही? पण आपली जन्मकुंडलीही पाहून घेणं तेवढीच महत्त्वाची असते मित्रांनो. हे गोचर ग्रहमानाप्रमाणे आपल्याला फलित मिळत असतं. मग ज्यावेळेला द्वितीय स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान होतो, नवीन पैसे कमवण्याचे मार्ग आपल्याला मिळतात, नवीन उद्योगाची वाटचाल आपली होते, नवीन ठिकाणी आपण नोकरी करू शकतो, नवीन ठिकाणी आपण व्यवसायाची सुरुवात करू शकतो आणि हे सगळं करण्यासाठी परिवाराची साथ आपल्याला मिळताना या संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात मला दिसत आहे. याच पद्धतीनं आतापर्यंत नवीन विचार आपल्याला सुचत नव्हते की काय करावं, कार्याचा निर्णय कसा घ्यावा, कार्यभाग कसा वाढेल, तो वाढण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान आपण असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा एकादश स्थानामध्ये स्थित झाला आहे.
म्हणजेच काय की या महिन्यामध्ये परिवाराच्या भविष्याच्या दृष्टीनं जे काही आपण पैसे बाजूला ठेवणार आहोत ते बाजूला चांगले सेव्हिंग होतील. एखाद्या जमिनीमध्ये, एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये किंवा एखादी वास्तू घेणं हे आपल्यासाठी लाभदायक असेल. त्याचे पुढे जाऊन आपल्याला चांगले पैसे मिळतील आणि परिवारासाठी त्याची मदत होणार आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये चांगली जमीन घेण्याचा योग आहे. त्या जमिनीत चांगलं शेतीमध्ये उत्पन्नही मिळण्याचा योग आहे. मित्रांनो, काहीतरी जोडधंदा तुम्ही त्या अनुषंगानं सुरू करणार आहात. रासायनिक क्षेत्राच्या संदर्भातली एखादी कंपनी सुरू करत असाल तर उत्तम आहे. पेपरची काही एजन्सी मिळत असेल तीही आपल्यासाठी उत्तम आहे. मसाल्यांचा काही व्यापार असेल, मसाल्यांच्या संदर्भातला काही उद्योगधंदा असेल तोही आपण करू शकतो. याचबरोबर एखादं आकर्षण करून घेणारं, मग कपड्यांचं असेल, ज्वेलरीचं असेल, याचं कारण काय, शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह लाभामध्ये एकत्रित होत आहे. मग आपल्याला अचानक असा ह्या व्यवसायामध्ये मी जे सांगितलेत अचानक असा बूस्ट किंवा अशी प्रगती डेव्हलपमेंट होऊन जाईल ना की आपण स्थिर होऊन जाऊ आणि त्या व्यवसायात प्रगती आपल्याला वारंवार पाहायला मिळेल. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं स्थान असं म्हणतात, आणि या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा एकादश स्थानात गेला आहे. मग या कार्यासाठी एखादा उद्योगधंदा सुरू केला, दुसऱ्या लोकांना मोठं करतोय ना, तर मग बहीण भावाला जर बरोबर घेतलं तर उत्तम आहे ना, त्यांचंही कल्याण होईल, त्यांनाही मदत होईल, त्यांनाही सहकार्य लाभेल. आजकाल काय झालंय, बहीण भावांमध्ये प्रेम हे दूर झालंय. व्यवहार आला की प्रेम संपतं आणि प्रेम आला की व्यवहार संपला पाहिजे. ह्या दोघांना एकत्रित करू नका तुम्ही मित्रांनो. आणि आपल्या कार्यालयाची किंवा आपली भावनाच पहिल्यापासून अशी झालेली आहे, जीवदयांवर, वृक्षांवरती प्रेम करावं. पृथ्वीवरती जो जो जीव जन्माला येतो त्या सर्वांना आपण सजीव म्हणून, प्रेम म्हणून, आपल्याला जसा त्रास होतो त्यांनाही होतो, त्यांच्यावरतीही आपण ह्या भूतमात्रांवरती प्रेम करावं. बहीण भावाचं नातं प्रगल्भ व्हावं, हे शास्त्रामध्ये दिलेलं आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये एवढा बारीक विचार केला आहे की तृतीय स्थानामध्ये तुम्ही बहीण भावाचं प्रेम बघू शकतात, त्यांच्याशी युद्ध करण्याची गरज काय? आणि जो आपल्या घरातच भांडला तोच तिथे संपला, अधोगती सुरू झाली. म्हणून आपल्या व्यापारामध्ये आपल्या बहीण भावांची भूमिका फार महत्त्वाची ठरणार आहे, ते तुम्हाला सहकार्य करणार आहे. चतुर्थ स्थान, इथे मिथुन राशी आहे आणि स्वामी बुध देवता हा व्ययात गेलाय.
तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, परदेशामध्ये घर घेण्याचा योग आहे, वास्तू वाहन घेण्याचा योग आहे, शेतीवाडी जमीन घेण्याचा योग आहे. घरातल्या ज्या ज्या गोष्टी होत्या ना ते कामं पूर्ण होत नव्हते, मग छोटंसं घराचं काम बाकी होतं, आता आहे त्या घराला थोडं मोठं करायचं होतं किंवा घरामध्ये काही बदल करायचे होते, आर्थिक प्रॉब्लेम्समुळे होऊ शकत नव्हतं, ते ह्या महिन्यात तुम्ही करू शकाल. घरातील एखादा व्यक्ती, परिवारातील एखादा व्यक्ती परदेशात जाणार आहे, नोकरी असेल, शिक्षण असेल, काही व्यापाराच्या दृष्टीने गेले असतील, एक्सपोर्ट मार्केटची माहिती घेण्यासाठी गेले असेल, नवीन काहीतरी सुरू करायचं होतं, ते सुरू होण्याच्या दृष्टीनं हे पाऊल क्रांतिकारक असणार आहे आपल्यासाठी, अतिशय उत्तम. पंचमस्थान येथे कर्क राशी विराजमान आहे. ह्या पंचमामध्ये संततीच्या दृष्टीने कालखंड चांगला आहे. या महिन्यात तुम्ही संततीचा चान्स, अतिशय चांगले योग आहेत, घेऊ शकतात. दैवी उपाय, डॉक्टरी उपाय हेही आपले यशस्वी होऊ शकतात आणि खऱ्या अर्थानं ते पूर्णत्वाकडे जाऊ शकतात. षष्ठ स्थान रोगाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा व्ययात गेलाय. दोन विपरीत राजयोग घडलेत मित्रांनो, सूर्यदेवांचा, शनिदेवांचा. शत्रूला निस्ते नाबूद करण्याची ताकद मीन राशीच्या लोकांची या महिन्यात आहे. शत्रू मित्र होतील, मदत करतील, घ्या त्यांना बरोबर, वैरत्व विसरा आणि कार्य सुरू करा. राजकीय लोकांसाठी तर ही पर्वणीच म्हणेल मी. कंपनीमध्ये जे वर्कर सोडून गेले होते त्यांना पण जवळ घ्या, काम करतील, पुढे नेतील आपल्याला. नोकरी गव्हर्नमेंटमध्ये लागण्याचा योग आहे. IASची परीक्षा दिली आहे, UPSCची, MPSCची परीक्षा काही दिली आहेत, यशस्वी आहात. पण लोकसेवा आयोग, परीक्षेचं नाव आहे लोकसेवा आयोग, लोकांची सेवा करा, तो व्ययात आहे. पद मिळालंय, प्रतिष्ठा मिळाली आहे आणि मी चुकीचं काम करायला सुरुवात केली तो तुमच्या पतनाचा विषय असेल. कारण की व्ययात गेलेला ग्रह हा खर्चाला पण कारणीभूत ठरतो आणि पतनाला पण कारणीभूत ठरतो. सत्यसेवा ही निवडा, यशस्वी आहात तुम्ही. सप्तम स्थान कन्या राशी आहे. स्वामी बुध देवता व्ययात आहे. दूरची पत्नी, राहत्या गावापासून 100, 150, 200 किलोमीटर अंतरावर परराज्यातला जोडीदार होतं असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत. काही काहींचं परदेश गमन आणि तिथेच विवाह, तिथेच आपला जीवनातला जोडीदार, तिथेच जीवन साथी मिळण्याचा योग, तिथेच राहण्याचा योग या महिन्यात आलेला आहे.
भागीदारी परदेशात होऊ शकते, भागीदारी एखाद्या परराज्यात होऊ शकते, गुंतवणूक एखाद्या ठिकाणी होऊ शकते, पण राहत्या स्थानापासून दूर जाण्याचे योग आपल्या पत्रिकेला आलेले आहेत. अष्टम स्थान जिथे तुला राशी विराजमान आहे, स्वामी शुक्र देवता हा एकादश स्थानात गेलेला आहे. अचानक अकल्पित धनलाभ, शेअर मार्केटमध्ये 100% जा. त्याच पद्धतीनं आता काही लोकांना शर्यतीची, घोडा पालनाची आवड असते, त्यामध्ये यश आहे. याचबरोबर काही लोकांना कपड्याचा मोठा होलसेलचा काही व्यापार करायचा होता, त्याच्यामध्ये यश आहे. याचबरोबर काही लोकांना धातूच्या संदर्भात व्यापार करायचा होता, यशस्वी आहे. काही लोकांना गौण खनिज भूगर्भातील गव्हर्नमेंटशी काही करार करायचा होता, तोही होईल, त्याच्यातही फायदा होईल, परंतु शासनाच्या माध्यमानं गेलो तर. 2 नंबरच्या लोकांच्या बरोबरीने जायचं नाही. भाग्यस्थान, भाग्यामध्ये वृश्चिक रास आहे आणि भाग्येश लाभात गेलाय, त्यामुळे पूर्वी एखादी घेतलेली जमीन विकायला काढली आहे, आम्ही ती कमी किमतीला घेतली होती, त्याची किंमत जास्त झाली म्हणून आम्ही विकायला लागलोय, थांबून घ्या, पुढे थोडेसे पैसे अजून चांगले मिळतील, गरज असेल महत्वाची तर मग विकून टाका, पण थांबू जर शकतो ना. जुने लोक सांगायचे सागाचे लाकडं, सोनं आणि जमीन यामध्ये अवश्य पैसे गुंतवा, ते तुमच्यासाठी लाभदायक. दशमस्थान कर्म, स्वामी गुरुदेवता धनस्थानात गेले आहेत. हुद्दा बढती वाढणे, नोकरीमध्ये पदप्रतिष्ठा मिळणे, पगारामध्ये वाढ होणे, कंपनीकडनं फॅसिलिटी मिळणे, घर असेल, गाडी असेल, पैसे असेल, महागाई भत्ता मिळणे, मीन राशीच्या लोकांसाठी हे योग आहेत. एकादश स्थानामध्ये शनी महाराजांची रास आहे, शनी महाराज व्ययात आहे, विपरीत राजयोगात आहे. गोरगरिबांसाठी मदत, दवाखान्यासाठी मदत, तीर्थक्षेत्रासाठी मदत तुम्ही कराल. वेश व्ययात. महत्त्वाची सूचना, कोर्ट केसच्या कोणत्याही तुरुंगादी व्यक्तीच्या संपर्कात न येणे, त्यांना सहकार्याची भूमिका न ठेवणे, चांगल्या लोकांची मदत करणे. आपल्यासाठी शुभ रंग राखाडी, शुभ अंक 12, शुभ दिवस 6 आणि 7 तारीख, अशुभ दिवस 1 आणि 2 तारीख. आणि आपल्यासाठी मंत्र ओम सोम सोमाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.